Beed citizen live update.
अवैध वाळू उत्खननाविरोधी मोहिमेस उत्तरोत्तर वेग येत असताना गेवराई पोलिसांनी मंगळवारी रात्री 24 डिसेंबर 2025 रोजी गोदावरी नदीपट्टीवर जबरदस्त कारवाई करून चार ट्रॅक्टर व केण्यासह 14 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. म्हाळस पिंपळगाव जवळील कारवाईत एक ट्रॅक्टर चालकाला पकडण्यात आलं असून इतर तीन फरार झाले आहेत. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार म्हाळस पिंपळगाव येथे चार ते पाच ट्रॅक्टर चालक केण्या लावलेल्या ट्रॅक्टरने गोदावरी नदीपट्टीतून अवैध वाळू उपसा करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीवर तात्काळ कारवाई करत पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कटके यांच्या मार्गदर्शनाखाली पथक रवाना केले. रात्री 12च्या सुमारास नदी किनारी छापा टाकला असता चार ट्रॅक्टर चालक अवैध वाळू उपसा करून ढिगारे तयार करताना आढळले. पोलिसांना पाहताच तीन चालक ट्रॅक्टर सोडून पळून गेले. उरलेल्या एका ट्रॅक्टर चालकाला पकडण्यात आले. त्याने आपले नाव आकाश भास्कर भिताडे, वय 23 वर्ष, राहणार गंगावाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे सांगितले. पळून गेलेल्या चालकांची माहिती नोंदवली असून चार भगवा रंगाचे स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर व केण्यांसह दोन पंचांस जप्ती पंचनामा करून ताब्यात घेण्यात आले आहे. सदर मुद्देमालाची अंदाजे किंमत 14 लाख रुपये आहे. ट्रॅक्टर व केण्या पोलीस ठाण्यात आणण्यात आल्या असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप साळुंखे करीत आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप आढाव, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र ओव्हाळ व गोरक्ष डोके यांचा सहभाग होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.